दहशतवाद असाच संपवावा लागतो अशा आशयाचा बॅनर सावंतवाडीत पाहायला मिळतोय. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हा बॅनर हिंदुत्ववादी संघटनांकडून लावण्यात आलाय. मोती तलाव शिव उद्यान शेजारी हा बॅनर लावण्यात आलाय. 400 वर्षांपूर्वी आपल्या शंभूराजेंना धर्म बदलला नाही म्हणून मारलं आणि आजही 27 लोकांना धर्म विचारूनच मारलं. काहीच बदललं नाही म्हणून तुम्ही किमान नाव विचारूनच खरेदी करा. 100% आर्थिक बहिष्कार असा बॅनर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू जागरण मंच, सकल हिंदू समाज सिंधुदुर्ग यांच्याकडून लावण्यात आलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.